दंगा चालू आहे यांचा.
बटर आहे, बटर बटर हा बटर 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 हे बघ. दे. आ बटर आहे बटर. चला ये, चला आपण जरा बघायला ह्या बघायला नाही ह्याला.
ए आवर.
अरे
नमस्कार सर्वांना, गुड इव्हनिंग. Shwetajeet live मध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि मी दुपारी काढली होती एक व्हिडिओ याची, म्हणजे बीचवर गेली होती.
दे दे.
आई गॅसवर काय आहे काय?
हा?
गॅसवर काय ठेवलंय काय?
नाही.
मग आवाज कसले ते? हाय सविता ताई, जेवलात का? हो, आत्ताच जेवले आणि बसले. अलिबागला गेली होती मी भाच्याला बघायला, तर तिथं व्हिडिओ केली होती, पण ती व्हिडिओ सगळी ब्लर आली, नंतर मी बघितली, पण मी डिलीट केल्यानंतर मग तुमचे दाजी बोलले नाही दिसत होती, आता जाऊ दे, ती डिलीट केली व्हिडिओ. परत जर फेरी झाली अलिबागला तर मग तुम्हाला कुलाबा किल्ला दाखवेन. तुमचं झालं का जेवण सविताताई? शबानाताई हाय, झालं जेवण तुमचं झालं का? सविताताई ओके. विपुल शंभ शंभ शांभरकर हाय दादा, कुठून बोलता? गुड इव्हनिंग सर्वांना पहिले आणि हॅपी होली सर्वांना. उद्या होली आहे त्यामुळे. रमेश बराडे हाय. मनीषाताई हाय, जेवण झालं का? हो, आत्ताच जेवण झालंय. सविताताई हो आत्ताच. स्वाती मदने नमस्कार ताई, नमस्कार. विपुल दादा काय? मनीषाताई तू लाईव्ह आली होतीस तर तुझे नेट चालत नव्हतं, काय दिसत नव्हतं. हा तेच, इकडं आल्यानंतर नेटवर्क प्रॉब्लेम होता, त्यामुळे लाईव्हला पण येणं आता कठीणच होणार आहे. पण आज दिसते का व्यवस्थित ते सांगा मला, कारण का मी पण व्हिडिओ बघितली नव्हती. त्याच्यानंतर मग व्हिडिओ बघितली मी, दोन्ही पण व्हिडिओ ब्लर आल्यात, तर तुला तर जाऊ दे.
सोडून दिले. विनोद भोसले, हाय हाय दादा, गुड इव्हनिंग. कुठं बोलता? जेवण वगैरे झालं की नाही? स्वाती मदने, हो का ताई, thank you. विनोद दादा हाय. राजू दादा हाय. झालं का जेवण? विनोद दादा हाय, कुठून बोलता नक्की सांगा. आणि झालं का जेवण? तब्येत माझी परत बिघडली, कारण का प्रवास झालाय चौदा तासाचा, त्यामुळे पाय वगैरे असे सूज फिलिंग चेहऱ्याला पण आले. आता उद्या बघायचं कसं. राजू दादा लाईक डन, धन्यवाद मनापासून. सविताताई, मी साडे दहाला लाईव्ह घेणार आहे, तर या आमंत्रण देते. नक्कीच जमलं तर म्हणजे येईन मी, कारण का उद्या होली आहे, बघायचं कसं काय कामाचं होतंय, पण नक्की येण्याचा तर प्रयत्न करेन ताई नक्कीच लाईव्हला. राजू दादा झालं ताई? तर खांब येणार आहे, खांब नक्की बघा सर्वांनी, जे लाईव्हला आले तरी थांबा. स्वाती मदने, मला लय आवडते, thank you ताई. मनीषा ताई, आम्ही तर म्हणतो तिकडे गेला तर सगळं बघायला भेटेल, पण तुझं नेट चालत नाही. हो बघा ना. राजू दादा काळजी घे ताई. हो आहे आता व्यवस्थित. आता खांब आला, सर्वांनी बघा, कॅमेरा बॅक करणार आहे मी. जेवढे आलेत ना मेसेज. काय खांब आलाय काय? कुठं आलाय खांब?
तिथं
हा, पाच मिनिटात खांब येतोय बघा नक्की. राजू नको, तो ऐकत नाही, इथंच थांबा, येईल खांब इथं. सुनील दादा नमस्कार. सविताताई, मनीषाताई जेवले का? राजूदा राजू दादा जेवण केलं का ताई? हो जेवण वगैरे निवांत बसले. सविताताई हो ना, नेटचा प्रॉब्लेम. आता जाऊ नका, तुम्हाला दाखवण्यासाठी एवढी आलंय लांबून. आता आमच्या इथं खांब येणार आहे, तुम्हाला दाखवते पोरं कशी खांब खेळवतात. म्हणजे सुपारीच्या झाडांचा असतो खांब आणि मग त्याच्यावर अख्खे गावातली मुलं असतात, ते धरलेलं असतं. आणि आज ते पद्धत सगळीकडे असते ही, पण मी पण तुम्हाला दाखवेन जर खांब इकडे आला तर, कारण का प्रत्येक आलीतली मुलं तिथं खेळत असतात. तर नक्की बघा, इकडे खांब आल्यानंतर दाखवते तुम्हाला मी. तर रुद्र खांब आणि रिपीट मेसेज करा.
श्वेताताई, रुद्र ना तिकडे होळी बघायला चाललाय.
हा, त्याच्याकडे लक्ष ठेव, ऐकायचं नाही बघ, जाय खांबाजवळ. आता येणार आहे खांब, दाखवते. लाईटच नाही कोणाच्या, उजेडच नाही घरांच्या इथं. छोट्या छोट्या बहिणीच्या मुली पद्धती, पण मला असं भारी वाटतं की सगळी बघा बाहेर दाखवते कॅमेरा. ती आमची आहे चंद्रे आहे. आमच्या आईची या इकडं. ही बस खांब यायला या अशा लाइटिंग वगैरे केल्यात माणसाने. बसला इकडं. सोनावले तू मच नाही चालत नाही, तुमचं नेट चालत नाही. आता चालतंय का? काय त्याला झालंय काय माहिती, मेन टायमालाच त्याचं नेटचं काय. प्रशांत दादा नमस्कार. तर खांब बघा, खांब आलाय बघा, आवाज यायला लागलाय. कॅमेरा बॅक करते. सर्वांनी बघा, लाईव्ह आलेत नाही आले त्यांनी पण बघा. खांब आलाय खांब. काय का आला का? रुद्र पळतोय. आता येईल खांब. नेट चालतंय काय बघा.
का नाच गेला का?
लाईव्ह आहेत बघितलेत काय आमच्याकडली धमाल? मेसेज करा, मेसेज. लाईव्हला असतील त्यांनी दाखवायचा प्रयत्न केलाय मी, दिसलंय का नाही काय माहित नाही. आ जाय घेऊन ये जा त्याला. आई आणता त्याला. गेला का? <laughs> लय दंगा असतंय. तर आता मेसेज करा जे लाईव्ह आहेत त्यांनी. दाखवण्याचा प्रयत्न केलाय मी कशी आमच्याकडली मजा असते ती. तर आज त्यांचा म्हणजे शेवटचा खांब आहे. उद्या परत मग बारा वाजता होली असते, ती पण भरपूर मोठी असते. आणि धुलीवंदनला म्हणजे अशी धुलीवंदन पण मस्त असते, अशीच वाजवत असतात आणि नाचायचं. तर नक्की बघा व्हिडिओ, तुम्ही कशी वाटली नक्की सांगा. नेटवर्क मी दाखवण्याचा प्रयत्न केलाय की आमच्याकडे शिमगा कसा झाला तुमचं आणि ते कुठून आमच्याकडे. तर मग ती पण व्हिडिओ नक्की बघा उद्या. नेटवर्क प्रॉब्लेममुळे तुम्हाला व्यवस्थित दिसेल व्हिडिओ की नाही मला माहित नाही, पण दाखवण्याचा प्रयत्न केलाय मी. विद्याधर दादा मनापासून धन्यवाद. आणि सपोर्टला पण चॅनलला माझ्या म्हणजे सपोर्ट वगैरे करा. चॅनल आपलं Shwetajeet एम एच टेन आहे. आणि आज मी गावाकडे आहे, तर ही व्हिडिओ तुम्हाला खास दाखवण्यासाठी आले. म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम सगळी गेली वाटतं, नेटवर्क नाही तर बाहेर बसते. तर दादा मी असं बोलते, कोणी असू दे, मला दादा सर्वांनाच मी दादा बोलते. आणि जे कोणी लाईव्हला नाहीत ते म्हणजे त्यांना मी टाकणार आहे मेसेज वगैरे की म्हणून तुम्ही ही व्हिडिओ नक्की आवर्जून बघा, कारण का कशी धमाल असते आमच्याकडे ते गावाकडची, तर ते दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय.
तिने हे ब्लाऊज काढून दिले ना आमचे दोघी.
रुद्र झालाय गायब, त्याला आता आई बघायला गेलाय.
आणि ही.
चला तर खांब पण गेला आता, बघितला असाल नाही बघितला असाल नक्की बॅक जाऊन व्हिडिओ बघा आपली. आशिष दादा जय महाराष्ट्र ताई, जय महाराष्ट्र दादा. आला आला रुद्र गायब झालता, खांब खांब आलता त्यांच्यासोबतच गेलता तो, आता आलाय. तर भीती वाटते कारण का भरपूर गर्दी असते खांब खेळायला आणि हा कुठं दिसायचा पण नाही गेला. म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम असेल तर मला नक्की मेसेज वगैरे टाका की म्हणून दिसत वगैरे नाही, ब्लर दिसते वगैरे. आणि झालं का जेवण तुमचं नक्की सांगा. मेसेज चालू ठेवा सर्वांनी जे लाईव्हला आहेत त्यांनी, नाहीतर जाते बॅक, मग भेटू आपण उद्या लाईव्हला. बाहेर दंगा आहे सगळ्या बायकांचा. गावाकडे बोलल्यानंतर धमालच वेगळी असते. आणि नक्की बघा व्हिडिओ ही, आवर्जून सांगते कारण का कसं म्हणजे ते एन्जॉय करतात ते दाखवले. बाकीकडे पण असेल असे एन्जॉय करत असतील, पण अजून पण ह्या म्हणजे पद्धती आहेत, अजून लोक एन्जॉय करतात तेच दाखवले.
मग तुला एक खेळायला मधला हा सोबत आता नको.
दिसत नाही रे
आणि पोळा शिंगाडतात ना मग ते त्या खायला चुकून चुकून.
आता, दिसतंय का? नेटवर्क प्रॉब्लेम. काकांना उशीर झाला, काका तुम्ही उशीर आलेत कारण का तुम्हाला खांबा दाखवायचा होता.
अरे उचलून घे बोल.
तरी व्हिडिओ ही रिपीट बघा तुम्ही.
उचलून
ब्लर दिसतंय का?
कुठं आहे?
थांब, ते दिले होते ते असतील बघ खिशात.
अरे दे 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 दे. हो आणला.
कशाला आता रात्रीची बंद झाली दुकानं, बंद झाली आता तर दिसतच नाही. नाही नाही बंद झाली आता. आता दिसतंय का? अं, पुणेकर दादा बारामतीला गेलात का? म्हणजे कशाला फिरायला वगैरे गेलात का? अं, राजू खोपले काका राम राम. काय माहित नाही, नेटवर्क प्रॉब्लेम असेल म्हणून दिसत नसेल क्लिअर. काका सनी काका चालायचं तेवढं. आता दिसतंय काय सांगा मला क्लिअर.
बहुतेक नेटवर्क प्रॉब्लेम आहे, त्यामुळे क्लिअर वगैरे दिसत नसेल. झालं का क्लिअर? आता इकडे बाहेरच्या साईडला बसलंय, कारण का नेटवर्क जिन्यात बसलंय, त्यामुळे आला असेल. आणि मागाशी बघितलेत का आमच्याकडे खांब कसा नाचवतात ते? तुमच्याकडे पण आहे का पद्धती राजू दादा? मेसेज करा जे लाईव्हला आहेत त्यांनी. माझा व अजय शिल्पा जोडी लाईव्ह एकत्र घेतला. हो का?
आता दुकान बंद कर, दहा वाजले, दहा वाजले.
कधी घेतलात लाईव्ह एकत्र? आत मी क्लिअर दिसते काय पहिले सांगा, कारण का नेटवर्क प्रॉब्लेम आहे इकडं, त्यामुळे दिसत नसेल. मेसेज टाका मला क्लिअर दिसते का, कारण का बाकीचे पण व्हिडिओ बघणार आहे ती, आणि क्लिअर दिसल्यानंतर मग काय त्यांना पण काय दिसणार आहे. तर राजू दादा सांगा मला. राजू दादा नाही होता आमच्याकडे नाही. हा तर बघितलीत ना व्हिडिओ? खेळा की तिकडं दंगा दंगा आहे सगळा पोरींचा. हा हा, तर आमच्याकडे पद्धत आहे. तू आलीस का सगळी येतात बघ.
मला म्हणते दाखव किती व्हिडिओ केला असता.
हा नंतर बघ परत. हा पप्पांचा मोबाईल आहे का नाही?
मला पण.
हा हा,
नाव काय आहे रील्सचा? नाव काय आहे?
Shwetajeet M S ten. पप्पांचा मोबाईल आणून द्यायचा म्हणजे ते तुम्हाला.
Shwetajeet M S T.
पोरी आल्यात सर्व. आई कुठे गेली? आता होती. रुद्रला घेऊन गेली दुकानावर. त्याला काय दुकानं जवळ आहेत, त्यामुळे दहा वाजले काय ना अकरा वाजले काय, गेलाय आईला घेऊन दुकानात. वाजलेत अकरा, आता अकरा वाजायला आले. चालतंय तर घ्या सर्वांनी काळजी. दाखवायचं होतं मेन ते आज मी दाखवलंय तुम्हाला कसं एन्जॉय करतात आमच्याकडे खांबा, शेवटचा खांबा. आता उद्या होली आहे, होलीचा पण नक्की व्हिडिओ बघा सर्वांनी.
आवाज येतो तेव्हा जातात नाही येत ना जेवलेला ना.
हां हां ठीक आहे ठीक आहे पुणेकर काका, नक्की बघते. श्री सेवन्टी फाय हॅलो वहिनी हाय. झालं का जेवण वगैरे? आणि हॅपी होली परत सर्वांना.
कुठला कोणी पण कुठला
ब्लर दिसायला लागल्यानंतर मला सांगा. आता जाणार आहे बॅकला का अकरा वाजायला आले.
असं आउट आडवी उडी तुम्ही पण आउट करायचं.
हो हो
तुझ्या एक गावची जोडी पडली.
आहे आता व्यवस्थित. अकरा कसे वाजले समजला नाही, तरी पोरं जागीच आहेत, खेळायचं चाललंय.
तुमची जोडी पडायची.
हा हा राजू दादा ठीक आहे, बाय. पुणेकर काका, आज माझे सर्व व्हिडिओ लाईव्ह बारामतीमधून होते. हो बघते मी दादा आता जाऊन बॅक, कारण का मी पण आता लाईव्ह बॅ लाईव्हमधून बॅक जाणार आहे. अकरा वाजले समजलं नाही. चला तर घ्या सर्व सर्वांनी काळजी. हॅप्पी होली सर्वांना.
अ, झाली, झाली, झाली.
भेटू पुढल्या लाईव्हमध्ये.
तुमची तुमची जोडीला.